अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या वेळेला सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, कारण ते माणसाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार फळ देत असते. तसेच शनिदेवाची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाहीत, तर जीवनात स्थिरता आणि समृद्धी देखील आपल्या आयुष्यामध्ये येत असते. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शनी जयंती आणि त्यातल्या त्यात आपणास माहिती असेल की उद्या 26 मे 2025 तारीख आहे. उद्या शनी जयंती, सोबतच सोमवार आणि सोबतच अमावस्या देखील असणार आहे. त्यामुळे सोमवती अमावस्या प्लस शनी जयंती अत्यंत खास योग उद्याचा असणार आहे उपाय, तोडगे आणि सेवा करण्यासाठी. जर नक्कीच तुमच्या पण आयुष्यामध्ये कुठलं संकट, कुठली साडेसाती जर चालू असेल किंवा शनीची कृपादृष्टी खूप कमी प्रमाणात असेल तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी उपाय सांगणार आहे, तोडगे सांगणार आहे, तर नक्कीच मनापासून करा. काही सेवा पण सांगणार आहे त्यासुद्धा मनापासून श्रद्धेने करा. आणि हो, शनीची पूजा केल्याने काय फायदे आपल्या आयुष्यामध्ये होतात ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, हिंदू धर्मामध्ये आपल्या शनिदेवाला न्याय देवता म्हणून ओळखले जाते. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट आल्यास शनिदेवाची पूजा करायची असते. हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांच्या जन्मतिथीप्रमाणे शनी जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनी जयंती साजरी केली जात असते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा देखील आहे. तसेच या दिवशी दान करणे देखील खूप जास्त शुभ मानले जाते. याशिवाय शनिदोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शनी जयंतीला काही विशेष उपाय केल्यास शनिदेव लवकर प्रसन्न होतात असे देखील म्हटलेले आहेत. कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे फायदेशीर ठरते. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तारीख म्हणजे उद्या 26 मे तारीख आहे. आता तुम्हाला मी सांगते की अमावस्या कधी सुरू होते आहे आणि कधी संपते आहे, आधी सुरुवातीला सांगते. तर उद्या 26 मे तारीख आहे, सोमवार आहे. तर उद्या ठीक दुपारी 12 वाजून 11 वाजता, 12:15 वाजता वगैरे समजून घ्या तुम्ही, तर 12:15ला आपली ही अमावस्या तिथी सुरू होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मेला मंगळवारी ठीक रात्री 8 वाजून 31 मिनिटांनी ही संपणार आहे. तर उगवत्या सूर्याप्रमाणे बघायला गेलं तर ही जी तिथी आहे ती मंगळवारी समजली जाईल, कारण की दिवसभर ही तिथी मंगळवारीच असणार आहे. आणि उद्या अर्धा दिवस म्हणजे उद्या 12:15 ही तिथी चालू होणार आहे. आणि ज्यांना कोणाला कोणी कोणी उगवत्या तिथीला मानतं, त्याच्यामुळे मंगळवारी ही तिथी तुम्ही म्हणजे जे काही उपाय तोडगे करायचे ते मंगळवारी देखील तुम्ही करू शकता किंवा उद्या देखील करू शकता.
तर मंडळींनो, अशा परिस्थितीत शनी जयंती आपल्याला जी साजरी करायची आहे ती उगवत्या तिथीनुसार, म्हणतात ना, उगवत्या तिथीला जी तिथी किंवा सूर्योदय पाहते ती तिथी मान्यता असते त्या तिथीला. तर नक्कीच 27 मे रोजी ही शनी जयंती साजरी केली जाणार आहे. तर आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. शनिदेवाची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या दूर होतात असे मानले जाते. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते, त्यामुळे त्याची पूजा केल्याने व्यक्तीला न्याय मिळतो आणि त्याचे जीवन सुधारते. आपणास माहिती असेल, शनी साडेसाती एकदा मागे लागली की अक्षरशः म्हणतात ना किंवा अक्षर सडो की पळो करून सोडते. आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टी चांगल्या होत नाहीत. खूप जण म्हणतात की माझ्या मागे काही साडेसाती लागली माहिती नाही, तर नक्कीच ती शनी साडेसाती असते. तर आपल्याला उद्या शनी जयंतीला कोणते उपाय करायचे आहेत ते बघूयात. म्हणजेच आपल्याला मंगळवारी ज्यावेळेस उगवत्या तिथीनुसार ही तिथी आहे त्या तिथीला शनी जयंती ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत ते आता आपण पाहूयात. तर शनी जयंतीच्या दिवशी दान करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. तर या दिवशी तुम्हाला काळे तीळ, काळे उडद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी गरजूंना दान करून शनिदेव प्रसन्न होऊ शकतात. आता बघू शकता तुम्ही, आता पावसाळा सुरू झाला आहे, खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडे पाऊस पडतो आहे. तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला गरजवंतांना काय वस्तू दान करता येतील त्या तुम्ही दान करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काळे तीळ, काळे उडद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी अशा प्रकारे तुम्ही दान करू शकतात. सोबतच शनी जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घाला आणि तुमची त्याच्यामध्ये प्रतिमा पाहायची आहे, म्हणजे तुमचा चेहरा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायचा आहे आणि मग ते तेल एखाद्या गरीबाला तुम्हाला दान करायचं आहे. असं केल्याने व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते असं म्हटलं गेलेलं आहे. सोबतच आपल्याला शनी जयंती ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाचा एक मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त वेळेस त्या दिवशी आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी तो जप करायचा आहे. तो म्हणजेच काय, सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसभर करा तरीसुद्धा चालणार आहे. उठता बसता नामस्मरणामध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. पण ओम शम शनेश्वराय नमः, परत सांगते, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करा, जास्तीत जास्त वेळेस करा तरीसुद्धा चालणार आहे. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गाई, अपंग रुग्ण इत्यादींना तुम्हाला काही ना काहीतरी अन्नदान करायचं आहे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही असे देखील म्हटले गेलेले आहे. शनीच्या महादोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तीळ, साखर मिसळलेले पीठ खाऊ घाला. पुढील 7 शनिवारी हा उपाय तुम्हाला नक्कीच तुम्ही करत राहा. आता शनी जयंतीला तर कराच, पण त्यानंतर जो काही शनिवार येईल त्यावेळेस सुद्धा तुम्ही हे जर उपाय थोडे जर केले तर अत्यंत फलदायी ठरेल. तसेच काळ्या उडद डाळीचे गोळे बनवा आणि ते माशांना खाऊ द्या. त्याचबरोबर या म्हणजे हे अशी मान्यता आहे की जर तुम्ही माशांना अशा प्रकारे काळ्या उडद डाळीचे जर गोळे बनवून खाऊ घातले तर नक्कीच यामुळे शनीच्या महादशापासून आराम मिळतो आणि कुंडलीतील शनीची स्थिती जी काय ती मजबूत होते. तर आता आपण हे सगळे उपाय थोडे पाहिले, कोणते कोणते करायचे आहेत, सेवा पण पाहिली. आता सोबतच आपल्याला शनिदेवाची म्हणजे शनी जयंतीला शनिदेवाची पूजा केल्याने काय फायदे होतात ते पाहूया. तर पहिला आपल्या आयुष्यामध्ये फलप्राप्ती किंवा फायदा होतो तो म्हणजे काय, तर रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. दुसरा फायदा होतो तो म्हणजे जीवनात सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळते. तिसरा बदल होतो तो म्हणजे शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर चौथा फायदा होतो तो म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होते. त्यानंतर पाचवा आहे ते म्हणजे कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते आणि सोबतच शनिदेवाची कृपा लाभल्याने कामात यश मिळण्यास मदत होते आणि अडथळे देखील दूर होत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला मी त्याची शनी जयंतीला शनिदेवाची पूजा आणि ते उपाय तोडगे केल्याचे काही फळप्राप्ती होते ते पण तुम्हाला मी शेवटी सांगितलेलं आहे. बघा, शनी जयंती आहे, अत्यंत खास हा योग असणार आहे. या दिवशी नक्कीच जर तुमच्या आयुष्यात काही अडथळे, साडेसाती, संकट चालू असतील, ते कशाने होतात ते कळत नसेल तर नक्कीच शनिदेवाची कृपा प्राप्त करून घ्या. आणि नक्कीच या दिवशी तरी दिवसभरामध्ये एकदा तरी शनीच्या मंदिरात जाऊन तुम्ही खरंच सांगते तिथे दर्शन घ्या, तेल अर्पण करा, सोबत काळे उडीद असेल ते तुम्ही सगळं दान धर्म करा तिथे आणि सगळ्या गोष्टी सेवा ज्या सांगितल्या त्यासुद्धा मनापासून श्रद्धेने करा. कारण की कुठलीही गोष्ट सेवा किंवा कुठलाही उपाय किंवा तोडगा असेल त्यामध्ये श्रद्धा आणि विश्वास असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, तरच ते त्वरित फलप्राप्ती होतं. म्हणतात ना, एखादी गोष्ट जर पॉझिटिव्ह विचाराने जर आपण केली तर नक्कीच त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स आपल्याला मिळत असतात. तर नक्कीच या सर्व गोष्टी करा आणि सेवासुद्धा करा आणि सोबतीला स्वामींची सेवा देखील सुरू ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.